दौरा चालू झाला. महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी काम करायला लागलो. एक महिना तात्या आणि आम्ही तालुक्यामध्ये अगदी मुंबईपर्यंत त्या ठिकाणी आम्ही भाषणं केली, फिरलो, सभेला गेलो. पण 18 तारखेला अचानक साक्षात काय झालं आणि ते पक्षांतर त्यांचं झालं. आता पक्षांतर झाल्यानंतर आम्हाला न विचारल्यामुळं मग आम्ही त्या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला, त्यामुळे संघटना ही जाग्यावर आहे. आता पक्षात प्रवेश करत असताना त्या ठिकाणी ज्यांनी 40 आमदार आणि 13 खासदार नेले त्या ठिकाणी पक्षप्रमुखासंग त्यांनी गद्दारी केली आणि त्या गटामध्ये त्या ठिकाणी गद्दारीचा शिक्का लावून त्या ठिकाणी गेलेले. पक्षाने केवढी मोठी जबाबदारी त्यांच्यावर तालुका विधानसभेची दिली होती भोरची, पण त्या ठिकाणी त्यांना काय अपयश आलं, काय त्यांच्या मनामध्ये काय वाजलं, एक महिना प्रचार केला, सगळ्यांना सांगितलं तुतारी वाजवायची. आता आम्ही सुद्धा म्हणलं तुतारी वाजवायची, कारण पक्षाचा जो आदेश आहे तेही बोलत होते आणि आम्ही भाषणं करत होतो. पण असं करत असताना अचानक ह्या घटना घडल्यामुळं आज या ठिकाणी पत्रकार परिषद काय घेतली आम्ही, तो आमची संघटना जाग्यावर आहे, मतदार जाग्यावर आहे. आज या ठिकाणी भोर विधानसभेमध्ये किंवा भोर तालुका आणि वेल्हा तालुका या माध्यमातून साधारणतः नाही म्हणलं तरी मागच्या वेळेस मला वाटतं 19,000 भोर विधानसभेमध्ये आघाडी होती तिन्ही तालुक्यात, म्हणजे भोर तालुक्यात 15,000ची होती, वेल्ह्याची वेगळी होती आणि मला वाटतं मुळशीची 1200 काहीतरी होती, अशी टोटल 19,000ची आघाडी होती. पण आज मी ठामपणे या ठिकाणी सांगतो, आमचा पूर्णपणे शिवसैनिक हा जाग्यावर आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. बारामती लोकमतदारसंघामध्ये अधिकृत उमेदवार जे आहेत भारतरत्न सौ सुप्रिया सुळे ह्या इथं अधिकृत उमेदवार म्हणून आहेत. त्यांना आघाडी माझ्या शिवसेनेच्या वतीने किंवा आघाडीच्या वतीने 50,000ची आघाडी या भोर विधानसभेमध्ये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी त्यांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच्या प्रचार सभेत काँग्रेसकडून शिवसेनेला कुठल्याही प्रकारचे म्हणजे मान सन्मान मिळत नाही अशी काही शिवसेनेची तक्रार होती.
नाही, आता एक लक्षात घ्या ना, मुळात आपण एक लक्षात घ्या ना, ज्यावेळेस आम्ही गेले महिनाभर झालं मालेगावपासून पहिल्यांदा सुरुवात केली, मग त्या ठिकाणी व्यासपीठावर भले तालुका अध्यक्ष असतील किंवा कुलदीप कोंडे असतील, आमदार असतील, सुप्रियाताई असतील, आम्ही व्यासपीठावर सगळे होतो. भाषणं तर आम्ही सरळ करत होतो. मग एक महिना आम्ही भाषणं करत होतोच ना. आम्ही सरळ सरळ महाविकास आघाडीचा प्रचार करत होतो आणि तुतारी चिन्ह म्हणून हे सरळ सांगत होतो ना. मग पब्लिकला त्यानंतर संभ्रम कधी झाला? ज्या दिवशी अचानक त्यांनी वैयक्तिक त्यांचा विचार केला, त्याच्यानंतर ही उमटलंय सगळं. मग ही कुठल्याही शिवसैनिकाला माहीत नाही. तुम्ही विचारा कुणालाही किंवा त्यांनाही विचारा, किंवा संघटनेमध्ये तुम्ही कुणाला सांगून गेले का? आणि गेले असते तर मग आम्ही सांगितलं असतं ना काय करायचं काय नाही. आणि तरीसुद्धा मलाही काय कार्यकर्ते त्यांच्या संघ जवळ असणारे ते म्हणत होते की तुमचा विचार काय आहे? तर म्हणलं विचार काय आहे, पक्षाने आदेश दिला तर काम करतो ना आपण. विचार करायचे कारण काय? ही काय लोकसभा आहे, विधानसभा नाही ना. विधानसभेला काय करायचं की तालुक्यामध्ये संघटन आपलं एकत्र जर गोळा झालं, सगळं एकत्र आलो तर मग त्या ठिकाणी विचार करू ना तुमच्यासाठी. उद्या महाविकास आघाडी झाली तर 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 झाली तर मग आपण पक्षाकडे विनंती करू, विधान परिषदेत घ्या, कुठलं महामंडळ द्या, कुठलं सत्ता आल्यानंतर काहीतरी आम्हाला आम्ही दाखवा ना, द्या ना, असंही म्हणलं असतं ना आपण. पण त्याच्या आधीच तुम्ही सगळ्या गोष्टी केल्यानंतर मग आता बोलायचं कोणाला? उद्या आम्ही आता म्हणाल संघटनेचं काम करतोय, सुप्रिया द्यायला आम्ही 2-2.5 लाखांनी निवडून आणली, सत्ता आली तर आम्हालाही द्या ना महामंडळ, हे आम्ही दावा ठोकणारच आहे ना. उद्या त्यांच्या नावाने ठोकणार तर आज आमच्या नावाने ठोकू ना. आमच्यामध्ये बी ताकद आहे ना तेवढी, आमच्या काही कार्यकर्ते भरपूर आहेत ना.
तुम्ही.